Good morning friends. तर आज आहे श्री गणेश चतुर्थी आणि सगळ्यांना श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही विचार करत असाल आज श्री गणेश चतुर्थी आहे, आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि ही इथे शेतामध्ये काय करणार आहे. कितीही सण वगैरे काही असले तर आपलं काम हे चुकतं का? तर तुम्ही बघताय इथे पाणी चालू झालेलं आहे. आता जस्ट लाईट आली आहे आणि पाणी आमच्या शेतामध्ये चाललेलं आहे.
तर तुम्ही बघत आहात पप्पा भिजवत आहेत शेतामध्ये. ती आहे आमची मका. एवढा हा पट्टा आहे ना, तो आमची मका आहे तिथे. तर ती भिजवायची आहे, कारण कसं झालंय 4-5 दिवस झाला आहे ना पाऊस पडलेलाच नाही आहे इथे. म्हटलं चला पटकन मग, कारण आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि ती मला ना एक आतुरता अशी झाली आहे, मी कधी जाते पटकन गणपती बाप्पांना घेऊन येते माझ्या घरी. त्यामुळे म्हटलं चला आता मी पप्पांना हेल्प करावी पाणी दारी घालायला, शेती भिजवायला. पप्पांचं चालू आहे काम, तुम्ही बघू शकता. जॅकीला ना सारखं यावंच लागतं, मागं सारखं असतोच जॅकी आमचा.
बघा कसे चिखलात पाय भरलेत, मस्त मस्त छान छान चिखलामध्ये पाय भरले. छान वाटतं ना पायांना चिखल लागल्यावर. <laughs>
आणि मला खूप मच्छर चावतात शेतामध्ये, एवढे मच्छर असतात आणि त्यात मी स्लीवलेस आली आहे, कारण अचानकच ठरलं चला भिजवायचं आहे म्हणून. असले मच्छरांनी फोडले मला, मी काय सांगू तुम्हाला. दरवेळेस असंच होतं, पण दरवेळेस मी फुल फुल कपडे घालून येते. पण आज अचानक ठरलं पटकन यायचं होतं म्हणून म्हणलं चला कशाला एवढे मच्छर चावतील. पण खरं सिरियसली एवढे मच्छर चावते ना मला, नको नको केले मच्छरांनी. आणि तुम्ही बघताय ह्याचं कसं चाललंय जॅकीचं, सारखं इकडे तिकडे इकडे तिकडे चालू आहे. आता भिजून झाली आणि आता भुईमुग भिजवायला घेतलाय. हे बघा इथे असं भुईमुग आहे.
पिऊ काय करतोयस?
दारू देतोय.
दार इथं नाही देत, दार इकडे देतात लास्टला. बाबाजीकडे गेले ना दार द्यायला, तिकडे दार देत. तू काय करतोयस? दार देत नाहीस, तू खेळतोय चिखलात पाण्यात. हा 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 काय हा
बरं वाटतंय ना,
बरं वाटतंय व्हय? कसं काय चिखलात खेळून बरं वाटतं का? मग अशी जॅकीने कसं ताणला, पळू नको. हाय फ्रेंड्स, तर फायनली तो दिवस आला. आज आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, हो की नाही?
Right.
आणि आम्ही चाललोय गणपती बाप्पाला आणायला. आणि मी आता खूप एक्सायटेड आहे, मी माझ्या गणपती बाप्पांना कधी एकदा माझ्या घरी घेऊन येते. सगळे असे excited असतील माहिती आहे मला, पण चला.
Okay, so let's go.
Ganpati Bappa
Morya. Ganpati Bappa Morya. Mangal Murti Morya. Priyansh Morya Morya.
Ganpati Bappa, Ganpati Bappa.
थांब,
अगोदर तयारी ठेवायची सगळी ताट बीट बाहेर.
ते पाठ नसल्यामुळे लक्षात नाही आलं.
करता दुःख करता वार्ता विघ्नाची मोरी पूर्वी
यायच्या टायमिंगला तोरण लावायचं चाललंय गडबड.
गणपती बाप्पा.
बोलया.
अशा अशा बघा तुम्ही आता किती छान असं ओवाळतात आमच्या बाप्पाला.
Ganpati Bappa,
Morya
झालं का?
Ganpati Bappa.
Morya. हे असं आईने अशी मस्त रांगोळी काढून ठेवली आम्ही गणपती बाप्पाला घेऊन येस तोपर्यंत. असं हे ताट सजवलंय मस्तपैकी छान. बाहेर हे असं मस्त कमळचं डेकोरेशन केलेलं आहे छान. तर आम्ही आणलेले आहेत आमचे बाप्पा मोरया मोरया.
प्रियांश, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर गाईज, गणपती बाप्पाचं आपल्या घरात आगमन झालेलं आहे मस्त असं.
एवढं झालं
तर आता त्याची आपण पूजा वगैरे सगळं करून घेणार आहे.
करून घ्यावे.
त्यानंतर मग गणपतीची प्रतिष्ठापना होईल त्यांच्या ठरलेल्या जागी. तर तोपर्यंत आपण पूजा वगैरे करून घेऊया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Morya.
Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Ganpati Bappa. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाता वाटपावे सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतितः करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Ganpati Bappa Mangalmurti Morya!
Morya! Morya!
उंदीर मामा की जय.
जय!
उंदीर धमाकी जय.
आरती घे प्रियांश, आरती घे. हे घे मोदक वाढ हे.
उंदीर धमाकी जय. धमाकी जय.
थांब आता सांगते.
आई, मी दुसरा घेतो.
एवढं खात्यात का? उद्या पण खायचे ना, खाल्लं ना मग.
Ganpati Bappa
Morya,
Mangalmurti
Morya, उंदीर मामा की जय. तर तुम्ही
तर आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालंय.
आगमन झालेलं आहे.
गणपती बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत. आणि जसं की तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला नेक्स्ट व्लॉग मध्ये, लास्ट व्हिडिओ मध्ये बोललो होतो की नेक्स्ट व्लॉग मध्ये तुम्हाला आपल्या गणपतीचं डेकोरेशन, आपले जे आलेले आहेत ते बघायला मिळतील.
डेकोरेशन, आपले गणपती बाप्पा
तर त्याच पद्धतीने या व्लॉगमध्ये तुम्हाला सर्व बघायला भेटेल. तर सकाळपासून मी तर ऑफिसला गेलो होतो, कारण आज सुट्टी नव्हती, पेड हॉलिडे असतो आमच्या ऑफिसमध्ये. तर प्रिया सकाळपासून घरी तिची तयारी चाललेली, प्रियाची आणि आईची. तर प्रियांश पण मध्ये मध्ये खूपच चुळबुळ करत होता वाटतं.
चाललं होतं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज बघा गणपती बाप्पा, मी म्हणजे मला एवढा आनंद होतोय की ते आलेत म्हणून. आणि अजून एक गोष्ट अशी की तुम्ही बघा आमचे गणपती बाप्पा कसे दिसतायत.
मी तुम्हाला क्लोजअप व्हिडिओ तुम्हाला शॉर्टच्या माध्यमातून किंवा या माध्यमातून बघायला भेटेलच कसे डेकोरेशन वगैरे कसं केलंय ते.
शॉर्ट, हो. आणि डेकोरेशन कसं केलं आहे.
ते आहे तुम्हाला एक मी पुढे एक मिनिटाचा व्हिडिओ टाकतो अजून ह्याच वेळेमध्ये, त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
त्याचं डेकोरेशन आणि इथे पण हे कसं पूर्ण हे केलंय ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे.
येस.
सो गाईज, आम्हाला सांगा आमचे गणपती, तुम्ही आम्हाला कमेंट्स करा की आमचे गणपती बाप्पा कसे आहेत, म्हणजे ते कसे दिसतात.
तुम्ही कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा, आम्ही प्रत्येक कमेंटला उत्तर पण देऊ.
उत्तर देणारच.
तर आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्हाला म्हणजे
आमचं डेकोरेशन, आमचं पूर्ण म्हणजे आणि आवडेल.
लाईक करा व्हिडिओला, आवडेलच, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करा गणपती बाप्पा मोरया.
सबस्क्राईब करा
ओके,
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ते विसरू नका प्लीज गाईज.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्ही पहा आता गणपती बाप्पाचं वरून सुंदर अशी मूर्ती आहे आणि फेटा वगैरे घातलेला आहे गणपती.
पूर्ण सुंदर मूर्ती आहे
तुम्ही बॅकड्रॉप बघा कशा पद्धतीचा केलेला आहे आम्ही सजावट.
संपूर्ण असं. ही सजावटची जी आयडिया होती ना, आता तुम्हाला सांगते मी, ही जे बॅगची म्हणजे गणपती बाप्पांच्या बॅगची जी सजावटची आयडिया होती ही निलेशची होती.
त्यानंतर
तो मला म्हणला थांब बघ आम्ही कशी करतो ते, त्यामुळे ही पूर्ण सजावट आहे ना बॅगची ती त्याची आहे. आणि प्लस हे सगळं सजावट ही जी हे केली आहे तुम्ही बघता, ही सजावट ही आईची आहे, आईने केली आहे. आईंना म्हणजे असे फुलं वगैरे खूप आवडतात, ते आईने सजावट केली आहे ही.
आणि फ्रंटची पण.
आणि ही फ्रंटची पण आईनेच केली आहे. हे तुम्हाला बोललो होतं का नाही मी, आईनी डेकोरेशनचं सामान आणलंय, आईनी डेकोरेशनचं सामान आणलंय पुण्यावरून, ते हे आणलं होतं, हे पण सजावट आईने केली आहे. आणि हे
त्यानंतर हा आमचा तुम्हाला माहितच लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं की हा जुगाडवाला आपला हा झुंबर केलेला आहे.
हो
त्यानंतर वरून एकदम असं तोरण केलेलं आहे झेंडूच्या फुलांचं. आणि हे तुम्हाला हे साईडनं हे फ्लॉवर्स तुम्हाला बघायला भेटतील छान असे
साईडनी पूर्ण असं खूप छान केलंय फ्लावर्स पण. आमच्या जरा मागून दाखवतोस का? हा असं.
दाखवतो. पूजा झाल्यानंतर इथं <clears throat> समया दिसतील तुम्हाला. त्यानंतर कलश पूजन आणि त्यावर एक नारळ वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर इकडं <clears throat> Ganpati बाप्पाचे आपले सुपारी म्हणजे आपण जे पूजन करतो पूजनासाठी ती सुपारी घेऊन त्यानंतर विडा ठेवलेला आहे या साईडला. गणपती बाप्पाला सुंदर असा झेंडूचा हार आणि त्यानंतर दुर्वांचा पण एक हार घातलेला आहे.
हार, दुर्वांचा हार घातलेला आहे.
ह्या साईडला तुम्हाला इथं दिसतील 5 फळे वगैरे ठेवलेली आहेत. त्यामध्ये केळी जी दिसत आहेत ते आपल्याच झाडाची आहेत गावरान. त्यानंतर ओके, तर अशा पद्धतीने हे सगळं हे झाले.
असा हा पूर्ण पूर्ण हा. आणि हे फ्लावर्स आहेत ना, फ्लावर्स हे पण आम्ही दोघांनी मिळून लावले, तसं पूर्ण गोल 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 करून वरती गेले फ्लावर्स, म्हणजे कलर कलर मध्ये असे कलर स्टेप बाय स्टेप मध्ये. आणि हे लाइटिंग जी आहे पूर्ण
तर हे लास्ट टाइमला आपण हे तुम्ही पाहिलंच होतं. तर हे बघा ह्या पद्धतीचं कसं एकदम छान वाटतं.
पूर्ण हे, आणि ही स्टार लाइटिंग पूर्ण बाहेरून लावली, खूप छान वाटते बाहेरून. आतून लावायचा प्लॅनिंग होता आमचा, पण आतमध्ये सगळं खूपच ते हे फ्लॉवरच वगैरे झाल्यामुळं
लाइटिंग्स पण लावलेली आहेत. हे बघा हे वरचं किती छान दिसते बघा.
रोज काय ते थोडं थोडं.
असं बाहेरून पूर्ण व्ह्यू दाखवतो ना, म्हणजे
तुम्हाला माहिती आहे का, आज माझी खूप इच्छा होती म्हणजे साडी घालायची की बाबा आता गणपती बाप्पांना असं छान मस्त साडी वगैरे घालून मस्त घेऊन यायचं. पण झालं असं की आम्हाला काही कारणास्तव म्हणजे आम्हाला बाईकवरून गणपती बाप्पांना आणावं लागलं, म्हणून मी असा ड्रेस वेअर केलाय. बघा ड्रेस. म्हणजे तुम्ही जर लाईक केलं किंवा आम्हाला कमेंट्स केली त्या व्हिडिओवर तरच आम्हाला समजेल की आमचा व्हिडिओ कसा झालेला आहे, काय झाला आहे, किंवा तुमच्या काही क्वेश्चन आहेत आमच्या ह्या व्हिडिओबद्दल, हे आम्हाला आमच्यापर्यंत समजेल आणि आम्ही त्याची नक्की उत्तरं देऊया. त्यासाठी तुम्हाला आमच्या व्हिडिओला कमेंट्स करावे लागतील, लाईक्स करावे लागतील. पण लाईक्स तर कराच, पण कमेंट्स पण नक्की करा गाईज. आणि आता मी सकाळपासून चालू होतं माझं काम, त्याचा नाही विषय, पण आता मी गणपती बाप्पांसाठी मोदक बनवलेले आहेत. ते मोदक मी तुम्हाला दाखवते. मी बनवले आहेत मोदक कसले माहिती आहे का, उकडीचे मोदक बनवलेले आहेत. आणि थांबा, मी आता प्लेट घेऊन आले उकडीच्या मोदकची प्लेट.
हे आहे उकडीचे मोदक आणि हे बनवले आहेत मी बाप्पासाठी, म्हणजे आमच्या गणपती बाप्पासाठी. बघा किती छान आहे. आणि आता हे उकडीचे मोदक आपल्या बाप्पांना देऊ या तर.
चला आता खूप भूक लागली आहे आणि ह्यांचा आहे आज उपवास. ह्यांचा दरवर्षी उपवास असतो आणि आता खूप भूक लागली आहे त्यांना पण. मी एवढा फास्ट स्वयंपाक बनवलाय की काय सांगू तुम्हाला, पाऊण तासात बनवलाय मी स्वयंपाक, फक्त ह्यांना भूक लागली म्हणून. बघा किती प्रेम. चला तर मग आपण मस्त जेवायला बसूयात.
तर विषय झालेला आहे सगळा. या गेली उकडीचे मोदक खायला. मला तर खूप भूक लागलेली आहे, कारण की दिवसभर आज उपवास होता, गणपती बाप्पाचा गणेश चतुर्थीचा उपवास असतो, त्यामुळे उपवास असल्यामुळे मला तर खूप भूक लागलेली आहे. तर मी आता वाट बघतोय फक्त मोदक कधी येत आहेत, कारण जसे गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक असतात तसेच महाराष्ट्रात ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती बसतो आणि जे पण गणेश भक्त आहेत तुमच्या पण आवडीचे असणार 100% मोदक, तसेच सगळ्यांच्या आवडीचे मोदक असतात, बरोबर का नाही? तर मोदक हे सर्वांनाच आवडतात, त्यात जर ते उकडीचे असतील तर ते अजूनच छान लागतात. त्यामुळं आता मी वाट बघतोय त्याचीच, कारण उपवास पण सोडायचा आहे.
काय करायचे मग असं आईचा प्रिया.
तर आम्ही सगळे बसलो होतो आता जेवायला.
सगळ्यात पहिल्यांदा मी खाणार आहे मोदक, कारण मला आवडतो मोदक आणि उपवास पण सोडायचा आहे. चला चला चला.
खाल्ला मोदक. आणि इकडे आई बसलीये मोदक खातीये. सगळे मोदक खातायत आणि मीच खात नाहीये.
इकडे मोदक दिला आहे.
आई कसली चिकनी दिसते. आणि इकडं आमचं बघा आहे का तोंडामध्ये आहे ना एवढं, म्हणजे काय प्रियांश आता बोलू तुला, एवढा तोंडामध्ये बसत नाहीये तो मोदक, तरी पण तोंडामध्ये केवढा मोठा मोदक घातलाय.
बसत नाही तरी खातोय.
हळूहळू खायचं बाळा, ठसका लागेल. फायनली मी पण बसली आहे जेवायला, बघा तुम्ही. चला तर आता खूप भूक लागली आहे, आम्ही आपण नंतर न बोलूयात. जेवण करते.